या विश्वाची आम्ही लेकरे, या विश्वाची आम्ही लेकरे, हे गगना आम्हाला नवे रंग दे, नवे शब्द दे अन नवे अर्थ दे, दे हृदयाला क्षितिजाची हाक रे.
आपण सर्व इयत्ता आठवीमध्ये म्हणजेच आपल्या V M Mehta माध्यमिक शाळेमध्ये प्रवेश घेत आहात. आज शाळेचा पहिला दिवस म्हणजेच या शैक्षणिक दिवसाचा आरंभ आपण या दिवसापासून म्हणजे पंधरा जून दोन हजार चोवीस पासून करणार आहोत.
या विश्वाची आम्ही लेकरे, हे गगना आम्हाला नवे रंग दे, नवे शब्द दे अन नवे अर्थ दे, दे हृदयाला क्षितिजाची हाक रे.
सगळ्यांचं माध्यमिक शाळेच्या सगळ्या शिक्षक शिक्षकेतर वृंदांच्या वतीने तसंच संस्थेचे सगळे पदाधिकारी यांच्या वतीने तुम्हा सगळ्या चिमुकल्या मुलांचं, तुमच्या समवेत आलेल्या तुमच्या पालकांचं व सगळ्यांच्या वतीने.
या विश्वाची आम्ही लेकरे.
तुझ्यासारखे नेत्र सर्वत्र दे, नजरेतुनी एक नक्षत्र दे.
तुझ्यासारखे नेत्र सर्वत्र दे, नजरेतुनी एक नक्षत्र दे. धन दे, जळ दे, सृजनाचा स्वर दे, प्रेमाचा वर दे, जगताचे घर दे.
दे सकलांना सकलांचा ध्यास रे.
या विश्वाची आम्ही लेकरे.
नसावी मनाला निशेची भीती, नसावी श्रमांना उन्हाची क्षिती.
नसावी मनाला निशेची भीती, नसावी श्रमाला उन्हाची क्षिती. तुझला स्मरू दे अन भय हे विरुदे, आशा असू दे अन करुणा झरू दे.
घे हृदयाशी सपनांची पाखरे.
या विश्वाची आम्ही लेकरे. दे शक्तीला बुद्धीचे वरदान दे, दे धैर्याला निष्ठा अन अभिमान दे. दे शक्तीला बुद्धीचे वरदान दे, दे धैर्याला निष्ठा अन अभिमान दे. कळू दे, स्मरू दे या भूमीचे देणे, फुलू दे, फळू दे हे तेजाचे गाणे, हे जगण्याचे झगमगते भान रे, या विश्वाची आम्ही लेकरे.
चकलक चीचा चो चकलो रम गंडो वंडो लकरक टम अक्को टक्को इडी गिडी गिडिगो इडिपाय विडिपाय चिकी चक चो गिली गिली मल सुलु सुलु मल मकरक हुकु बुकुरे टुकु बुकुरे चकलक बिक्को चिक्को सिली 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 गो बगड़दुम चकड़दुम चिकी चक चो.
देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई। हे देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई। बारिश है या आसमान ने छोड़ दिए हैं नल खुले कहीं। हाँ हम जैसे देखे ये जहां है वैसा ही, जैसी नजर अपनी। खुल के सोचे आओ, पंख जरा फैलाओ, रंग नए बिखराओ, चलो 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 नए ख्वाब बुन ले।
सापा धारे गारे गामा पासा बम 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 बोले, ए बम चिक बोले और मस्ती में डोले, बम बम बोले मस्ती में डोले, बम बम बोले मस्ती में तू डोल रे, बम बम बोले मस्ती में डोले, बम बम बोले मस्ती में तू डोल रे.
आपण संध्याकाळपर्यंत बावला मला हळूच कानात सांगतोय, इथं बसलेली सगळी मुलं खूप हुशार आहेत म्हणे. खरी आहे का गोष्ट ही? हो की अच्छा ठीक आहे, पाहूया गंमत जमत सगळी. हा पाहूया आता यानंतर. हा या पोरीच्या बाहुल्याचा पाहूया. हॅलो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. लवकर जरा काही जरा खाली. आता तू मध्ये अजिबात बोलू नका, नाही का? तर माझा हा जो कार्यक्रम आहे सगळ्यात, हा माझा हा जो कार्यक्रम आहे सगळ्यांना माहित आहे, चालू करा आता. तू मध्ये बोलू नका, नाही रे. तू माझा याचा थोडासा आवाज वाढवा किंचित. हॅलो, अरे रे, हा जी, अच्छा आता तू अजिबात बोलायचं नाही बरं का, नाही का? तर लवकर का या भावनेला एक वाईट सवय, हा नेहमी मध्ये मध्ये बोलतो, याला एक वाईट सवय, हा नेहमी चकलीगिरी करतो. काय करणार नाही रे. बरं जाऊ दे. हा तुझं नाव काय बरं? डेली अवतारे. तुझा जन्म कुठे झाला? दवाखान्यात झाला. अरे मी ते नाही विचारत रे, मग काय विचार? मी तुला काय विचारतो काय जरा काय केलं खाली. हा आता मला सांग, काय सांग, हा तुझा जन्म कुठे झाला ते विचारतो मी. तू दवाखान्यात म्हणतो. तुझा जन्म कुठे झाला? वॉशिंग्टनमध्ये झाला. बरं वॉशिंग्टनमध्ये तू काय करत होता? वॉशिंग करत होता. मग तू इथं कशासाठी आला? नोकरी करण्यासाठी आला. आता मला सांग, काय सांग, तुझं शिक्षण वगैरे कुठपर्यंत झालेलं आहे? बी एस सी पर्यंत झालेलं. बरं बी एस सी नंतर तू काय करणार आहे? एस एस सी करणार आहे. बी एस सी नंतर तू एस एस सी करणार आहे? काय? अरे एस एस सी झाल्याशिवाय बी एस सी होताच येत नाही. त्याचं काय झालं, मी ज्या वेळेला एस एस सीला होतो ना, काय झालं त्यावेळेला माझं वय सोळा होतं. असं आहे का? काय बरं जाऊ दे, तुम्ही सगळी लहान लहान.
मुलं बसलेले, मी तुला एक दोन चार प्रश्न विचारतो. हा, शाळेमध्ये कार्यक्रम आहे. विचार ना. अच्छा, पहिला प्रश्न गणितातला आहे, जरा नीट सांग, पाटील सांग. मी तुला सकाळी दोन अंडे दिले, संध्याकाळी दोन अंडे दिले, तुझ्याजवळ किती अंडे झाले? अगोदर मला हे सांग, अंडे तर कसं देणार? अंडे तर कोणती देत असते. नाही नाही राहत. हे कसं काय? अरे अरे माझ्याकडे पैसेच नाही आहे तर तू काढून काय घेतो रे? बरं जाऊ दे. हा, मी तुला एक दुसरा प्रश्न विचारतो. विचार की दगड पाण्यामध्ये का बुडतो? आपण एक दगड जर पाण्यात टाकला तर तो पाण्यामध्ये का बुडतो? त्याला की नाही पोहायला येत नाही म्हणून बुडतो. दगडाला पोहता येत नाही म्हणून बुडतो. हा, तुला येतं का पोहायला? मला येत नाही बघ पोहायला. तू दगड आहेस रे. सर्वांसमोर काय म्हणाला ना, सगळे हसायला लागले. नाही रे, चेष्टा केल्या, रागाने येऊ नका. तू माझा दोस्त आहे ना. हो दोस्त. बरं मला सांग, काय सांगू, तुमच्या घरामध्ये कोणाकोणाचं लग्न झालंय? सगळ्यांचे झाले रे, आमच्या वडिलांचेच राहिले.
अगदी रोज चकाकते सोन्यासारखे, सोनं किती चकाकतं. आता उजवा हात वर करा. पहिला डावा पण वरच होता. आणि सरांसाठी जोरदार टाळ्या द्या.